तर आपण आज गुळ शेंगदाण्याचे लाडू कसे करायचे ते बघूया. रेसिपी अगदी साधी सोपी आहे, पाक न करता मस्त असे हे लाडू होतात. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपण पटकन बाहेरून आल्यानंतर पाणी प्यायच्याऐवजी तुम्ही हा एक लाडू, अर्धा लाडू म्हणा, खाऊन नंतर पाणी प्यावं. कारण आपण बाहेरून फिरून आल्यानंतर पाणी ज्यावेळेला पितो आपण तर पटकन पाणी पिलं की घशात किंवा छातीवर लागतं पाणी. त्याऐवजी थोडंसं हे हे तोंडात टाकावं आणि नंतर वरून पाणी प्यावं. पूर्वीच्या काळामध्ये किंवा अजूनही काही घरांमध्ये अशी प्रथा आहे की बाहेरून पाहुणे आले की त्यांना गुळपाणी द्यायची प्रथा आहे. पण त्याऐवजी आपण असं मस्त असं लाडू एक हातावर ठेवला, पाणी दिलं की पाहुण्यांचंही समाधान होतं, आपल्यालाही बरं वाटतं की काहीतरी दिलं आहे आपण. किंवा आपल्याही घरातून कोणी आले, बाहेरून आलं तर पटकन एक लाडू खावा आणि मग पाणी प्यावे, असे मस्त लाडू होतात हे. तर कसे करायचे ते पटकन बघूया. इकडे मी अर्धा किलो शेंगदाणे घेतलेत. आता हे जे शेंगदाणे आहेत ते माझे गावावरून शेंगा आल्या होत्या माझ्या सुनबाईच्या माहेरून, तर त्याचे मी अर्धा किलो होईल एवढं शेंगदाणे हे सोलून घेतलेत. मस्त असे टपोरे शेंगदाणे आहेत बघा. आणि हे भाजून घ्यायचेत आपल्याला. तर तुम्ही विकत आणणार असाल तर थोडंसं निवडून बघून घ्यायचं. आणि अर्धा किलोला मी तीनशे ग्रॅम गूळ घेतले. हा साधा गूळ आहे, चिक्कीचा नाही, हा साधाच गूळ आहे. तर हा तुम्ही चिक्कीचा जरा थोडंसं चिकट होतो, आपल्याला मिक्स करता येत नाही, म्हणून हा अगदी साधाच गूळ वापरला आहे मी. आणि आता हा गी गूळ जो आहे तो किसून घ्यायचा. तुम्ही किसणीने किंवा किसून घ्या किंवा अशा प्रकारे सुरीने किसलं तरी चालेल. फक्त गुळामध्ये खडे ठेवायचे नाहीत, अशा पद्धतीने करून घ्यायचा, कारण आपल्याला पाक अजिबात करायचा नाही. फक्त शेंगदाणे भाजून घेऊन कूट करायचं आहे आणि हा गूळ त्याच्यामध्ये मिक्स करायचा आहे आणि थोडंसं तूप घालून लाडू वळायचे असतात. तर हा गूळ किसून घेते मी आणि शेंगदाणे छान भाजून घेते. थंड झाले की कुटून घेते, कूट करून घेते. आणि आता शेंगदाणे भाजून घेऊया. इकडे मी लोखंडाची कढई ठेवले, तुमच्याकडे असेल तर करा किंवा जी असेल ती वापरा तुम्ही. आणि मी आता हे शेंगदाणे छान असे खरपूस भाजून घेते. शेंगदाणे मात्र गॅस मोठा करून भाजायचा नाही, अगदी थोडीशी कढई जास्त गरम करायची आणि मग शेंगदाणे भाजायला घ्यायचे. गॅस एकदम मंद ठेवायचा. शेंगदाणे मात्र थोडासा वेळ लागतो भाजायला, कारण शेंगदाणे बाहेरून करपले नाही पाहिजेत, पण आतमध्ये छान भाजले पाहिजेत. अशा पद्धतीने बघा मी हे भाजून घेतलेत शेंगदाणे. आता हे थंड झाले की याचं कूट करून घेते मी. एकदम थंड होऊ द्यायचं आणि मग याचं आपण जसं नेहमी कूट करून ठेवतो तशाच पद्धतीनं बघा मी हे कूट करून घेतले. थोडंसं जाडसर आहे, अगदीच बारीक किंवा अगदीच मोठं नाही.
घरात ज्याप्रमाणे करतो त्याचंच करायचं. आणि मी ह्या शेंगदाण्याची साल काढलेली नाही, मी असंच वापरते. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही शेंगदाण्याचे सालही काढू शकता. असे थोडेसे मोठे शेंगदाणे राहतात एखादे, तुम्हाला नको असेल तर काढूनही ठेवा किंवा तसेच वापरले तरी चालते. आता याच्यामध्ये मी गूळ मिक्स करणार आहे. मस्त असा गूळ कालवून मिक्स करायचा आहे आणि मग लाडू वळायचे. तर छान असं हे मस्त लाडू होतात. गूळ हे बघा इथं बघू शकता तुम्ही. आता झालंय कसं, हा गूळ मिक्स करताना माझ्याकडून तो व्हिडिओ आहे तो स्किप झालाय, डिलीट झालाय, म्हणून मी इथे तुम्हाला दाखवू शकले नाही. याच्यामध्ये मी गूळ कालवून घेतला आणि आता मस्त असे हे खडे फोडून घ्यायचे हाताने. जर एखादा राहिला असेल गुळाचा तर मऊ करून घ्यायचं, हातानेच कुस्करायचं. याला मिक्सर अजिबात लावायचं नाही किंवा गरमही करायचं नाही. आणि आता हे सरसरीत थोडंसं दिस लाडू बांधता येत नाहीत, अशा वेळेला काय करायचं, एक चमचाभर तूप घालायचं. तूप मात्र पातळ करू नका, थोडंसं घट्टसर असतं तेव्हाच घाला, गरम घालायची गरज नाही. आणि हाताने हे मिक्स करून घ्यायचं सगळं छान हे मिक्स करून घ्यायचं, अगदी दाबून दाबून मिक्स करून घ्यायचं. गूळ तसाही ओलसर असतो त्यामुळे पटकन ओलं होतं, आपल्याला त्याचं पाक वगैरे करायची अजिबात गरज पडत नाही. अशा प्रकारे बघा मग मिक्स करून घेतलं की थोडंसं आप जेवढा लाडू पाहिजे घ्या करायचं तेवढं करा. आणि बघा तूप घातल्यामुळे पटकन वळलं जातं आहे. याच्यामध्ये दूध घालू नका किंवा पाणी अजिबात वापरू नका, तूपच वापरा. छान होतात हे आणि जास्त दिवस टिकतात, अगदी दोन तीन महिनेसुद्धा हे लाडू टिकतात. अशा पद्धतीने केले की थोडेसे दाबून दाबून असे हे करून घ्यायचे. बघा तुम्हाला लहान मोठे जसे हवे तसे करून घ्या, अगदीच मोठा करू नका किंवा अगदीच बारीक करू नका, अशा पद्धतीने करा. म्हणजे जो मोठा एखादा लिंबू असतो अशा पद्धतीने करून घ्या. म्हणजे पटकन एक लाडू आपण हातात दिला, तांब्याभर पाणी दिलं की पाहुण्यांचं मस्त समाधान होतं. छान आता हे सगळे मी लाडू वळून घेते. फार मोठेही करायचे नाहीत, कारण मग काय होतं अर्धं खातात अर्धं ठेवतात. तसे हे लाडू मस्त असे खमंग लागतात. शेंगदाणे मात्र वेळ देऊन कुरकुरीत असे छान भाजायचे आणि जास्त वरून करपले नाही पाहिजेत अशा पद्धतीने भाजायचे. म्हणजे काय होतं, आपण शेंगदाण्याची जसं साल असते त्याच्यासहित आपण करू शकतो. कारण कसं आहे, शेंगदाण्याच्या सालीमध्ये खूप मस्त पौष्टिक आहे, फायबर भरपूर आहे, त्यामुळे पोटाला पचायला खूप चांगलं असतं. अशा पद्धतीने हे लाडू करून घ्यायचे. हे बघा मस्त असे हे लाडू तयार झाले. अर्धा किलो शेंगदाणे आणि तीनशे ग्रॅम गूळमध्ये एक पंधरा ते वीस लाडू मस्त आरामात होतात हे लाडू. असे छान असे मऊसूत लाडू अगदी ओठाने खावेत असे वयस्कर लोकांना खाण्यासाठी मस्त हे लाडू आहेत. तहानभूक लाडू म्हणू शकता. आता हे लाडू तुम्ही मुरमुऱ्याचे बनवू शकता, जे चिरमुरे असतात त्याचे बनवू शकता किंवा गुळ खोबऱ्याचे बनवू शकता. पण शेंगदाणे हे सगळ्यांच्या घरात असतात, पटकन होतात, पाक करायचं नाही आपल्याला आणि झटपट हे लाडू तयार होतात. कशी वाटली रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली तर लाईक करा.
शेअर करा आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर आपण पुन्हा भेटूया. खूप छान मस्त गोल गरगरीत हे लाडू होतात, मऊसूत होतात, अगदी लहान मुलं आवडीने खातात. मुलांनाही टिफिनमध्ये देण्यासाठी खूप छान असा हा पर्याय आहे. तुम्ही एकदा नक्की करून बघा. पाक करायची अजिबात गरज नाही. तुम्हाला तोडून दाखवते बघा एक लाडू. बघा मस्त असे होतात, पण हे फुटले जात नाहीत, असेचे असे राहतात. वयस्कर मंडळींना खाण्यासाठी खूप छान आहे. भूक लागली पटकन मधल्या वेळेत एखादा लाडू घ्यायचा, खायचा आणि पाणी प्यायचं, तरी पोट अगदी दोन तास तरी छान गच्च राहतं आपलं. अशा पद्धतीने हे लाडू करून ठेवायचे घरात. आता उन्हाळ्याच्या दिवसामध्ये अजिबात खराब होत नाहीत. पावसाळ्याच्या दिवसामध्ये थोडासा फरक पडतो, त्यावेळेला कमी करायचे. आता उन्हाळ्यात भरपूर करून ठेवा आणि एन्जॉय करा.